आपलं vlog चालू करतो. मी काय बोलतच नाही, मी मुका राहतो. अरे आवर ना पटकन भाऊ. हे आपल्या गावात असं काल काल अशा प्रकारे उरूस झालाय. हा? अरे मंदिर आहे ना पण आपलं. विठ्ठल मंदिर आहे दादा. अरे हे मंदिर भाऊ माझ्या घराची ओळख आहे, कळलं का? मंदिर आहे भाऊ, मस्जिद नाही आहे. मग काय झालं? चला ए.
चला, गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया.
चला.
तर अशा प्रकारे आपण जरा थांबलो होतो झाडाला. हाय करा सुशांत भाऊ, कसं वाटतंय आमच्या ब्लॉगमध्ये येऊन तुम्हाला? एक नंबर वाटतंय.
तर कसं काय मंडळी, जय महाराष्ट्र. तर अशा प्रकारे आजचा दौरा होता आपला तोरणा किल्ल्याचा. तर आजचे ड्रायव्हिंगचे मानकरी आहेत साहिल भाऊ देशमुख.
साहिल देशमुख. आणि आम्हाला गाडी अजिबात येत नाही, आम्हाला फक्त सरळ मार्गे गाडी येते.
अशा प्रकारे वातावरण तर खूप छान झालंय, थंड थंड आहे. हात फार असे गारटलेत, आता सगळे पांढरे पडलेत. आणि अशा प्रकारे सुबोध भाऊ काय करतात आहे? सुबोध, अय सुबोध, इकडे बघ. अशा प्रकारे आपण सुबोध भाऊंसाठी थांबलोय, ते बिचारे काम करतात ते.
ते जरा हलके होता ते.
झाडांना पाणी देतात ते.
ते काय आहे?
ए, हे कोणी आणलं? कुठून आणलं हे? लागन आपल्याला.
भारी अरे.
लागन ना.
Oh my God.
अरे अशा प्रकारे आपण पोचलो. इथं गाडी लावली, इथं गाडीचे 30 रुपये आहेत. आणि हे भाऊ जाऊन द्या, आता काय म्हणायचं, ह्याला शब्द नाही बोलायला. अशा प्रकारे तोरणाच्या पायथ्याला आलोय आपण.
हे कचरा करू नका कृपया.
नाही, कळलं? एक बैल, हा दुसरा बैल, हा तिसरा बैल. आम्ही क्लास सोडल्यानंतर त्या क्लास चालले प्रमोशन करायला लय मरणाचा. नुसतं कुठं जायचं, SICM प्रतिष्ठानला मेसेज टाकतो आम्ही.
क्लासचा तर काय फायदा नाही झाला, पण ग्रुपचा मात्र फायदा झाला.
हा ना, एवढं आम्हाला लय कामाला येतो. आमच्यापैकी कोणीच अगोदर तोरणाला नाही आलं. असं ऑफ रोड आहे जरा प्रॉपर. असे अरे पायऱ्या म्हणतोय रे, प्रॉपर असे पायऱ्या नाहीत, असं मातीवाला रोड आहे. आणि तोरणा किल्ला सगळ्या किल्ल्यांपैकी 5व्या नंबरला येतो. म्हणजे महाराष्ट्रातले जे हायेस्ट पीक असतात ना तापकीर, त्यातनं तोरणा किल्ला 5व्या नंबरला आहे. मी तुला बोललो सायल्या, तोरणा किल्ल्याची वैशिष्ट्य सांग रे. अरे सायल्या, तापकीर तुला माहिती का? हे ते मी आताच सांगितलंय, काय बोललास सोड. तुला माहिती का? नाही, लॉजिकल म्हणतो, मस्करीचा प्रश्न नाही, सिरियस विचारतोय. हा.
महाराज म्हणजे लॉजिक.
अरे नाही, हे महाराजांनी जिंकलेला पहिला किल्ला आहे. हा, 16व्या वर्षी असं म्हणतात नाही का, पहिला हा किल्ला जिंकून स्वराज्याचं तोरण बांधलं होतं. हा. एवढं ऊन आहे तरी पण असं जाणवत नाही होय सगळे. वारा पण भरपूर आहे. हा, पहिल्याला कळसुबाई आहे, दुसऱ्याला हरिहर, नाही दुसऱ्याला साल्हेर, तिसरा हरिहर, चौथा हरिश्चंद्रगड, पाचवा तोरणा.
ते कामाला पण होते बरं का.
हा.
ते रिटायरमेंट झाले आणि त्यांच्यानंतर मग त्यांनी काय केलं परत मग त्यांनी ह्याला ऍडमिशन घेतलं लॉला.
हा.
त्यांनी लॉ मध्ये टॉप मारलं कॉलेजमध्ये.
भाई तेच सांगतो ना, अरे शिकणं विकणं
लॉ मध्ये टॉप मारलं आणि ते पण ह्या वयात नाही का, म्हणजे तो पण त्यांचा मुलगा पण लॉ करतोय, ते पण लॉ, हा सोबतच वरतून कामावरून रिटायर पण झालेत.
सोबतच आहे. अरे तेच म्हणतो मी पोरांना, माहिती काय प्रॅक्टिकल बिक्टिकल नंतर पण होते. आणि असं थोडी आहे की मी रोज रोज यांना म्हणतो चला, कधीतरीच म्हणतो मी.
महिन्यात एक रविवार काढला ना लय झालं.
रविवार पण नाही रे, वीक डेजला जायचं उलट.
वीक डेज
महिन्यातनं 3 करायचे होते पण होत नाही रे पोरांमुळे. आणि मला एकट्या अजून घरचे परमिशन देत नाही.
350 पैकी किती आता चौथा पाचवा सहावा सातवा असे करत कधी 350 होते.
माझा आज 11वा आहे. मला आयुष्यात काय नाही, फक्त माहिती आहे, अरे असं पाहिजे नाही का, पोरं जिथं पण जाते ना कोणत्या बी गड किल्ल्याला, त्यांनी आधी मला फोन करून विचारलं पाहिजे माहिती का, माझ्याकडनं आधी माहिती घेतली पाहिजे कसं जातात काय नाही.
टूर काढ पण ना.
टूर गाईड नाही, एवढं फिरायचंय भाई आपल्याला. तापकीर सह्याद्रीकडे दुर्लक्ष होतं कामाने. हे येतात ते नेहमीप्रमाणे माग माग, आणि आपण तर काय नेहमीप्रमाणे आपण सर्वात पुढं असतो. इथं आलं ना असं जरा गार वाटतं. आणि मधनं थोडासा पॅच आहे जिथं नाही का जरा दोरी बिरी बांधली, दोरी धरून यावी लागते वर. ट्रेकचं लेवल मॉडरेट आहे, अवघड नाहीच आहे काय म्हणे, सरळ सरळ रस्ता आहे फक्त. आणि मेन म्हणजे हे सिमेंटाचे पायऱ्या नाहीत, सिमेंटाचे पायऱ्या असल्या ना जास्त दम लागतो. वर आले जरा बालेकिल्ल्याला जायला, जरा पायऱ्या जरा अशा अवघड आहेत, तुम्हाला कळतच असेल की कसे आहेत. हे पहिला दरवाजा आहे.
देशद्रोही तितुके कुत्ते, देशद्रोही तितुके कुत्ते, मारोनी घालावे परते, मारोनी घालावे परते.
तर अशा प्रकारे आता सर्वांनी निर्णय असा घेतलाय, आधी खायचं मग जरा हे करायचं मग गड फिरायचं, कारण सकाळी नाश्ता कोणीच नाही केलाय, मी सुद्धा नाही केला. मी अर्धी पुरणपोळी खाल्ली होती. तुम्ही काय खाल्ले?
दोन केळ.
ओके, फार प्रोटीनदायक तुम्ही खाताय.
मग
अशा प्रकारे हे 5-5 वाले आम्हाला पडलेत 10 रुपयाला 2, सॉरी 15ला 2. <laughs>
लुगडी घाल ना.
बायाला बोलून आणलं मी तिथनं. त्याला म्हणलं बाई चल चल चल.
हे बघ, हे बघ, शो बघत बसलाय. ताप केले का आवरला.
मला वाटलं आलो दादा अर्धा
हे तर लय देत.
ते
वाट्यावर झालं आपलं.
सायले जळवतोय त्याला, सायले त्या समोर खातोय.
तो तिकडून परत इकडे.
गेला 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 गेला, धर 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 धर.
हे आपली सेक्युरिटी आहे ना, तर द्यायचं नाही आपल्याला.
ए, अरे कुत्रे बधीर हे.
सायले.
हा जेवढी मारली का हा खातोय बघ तुला मग. याचा तुझ्यापेक्षा मोठा दात आहे ते, काय त्याला दात दाखवतो.
अरे चिंट्या धर, चिंट्या बाकी
अशा प्रकारे शेवटचा अल्ट्रा आहे.
ए, अरे हातात कुठे देतो अरे?
हातात द्यायचं असतं त्यांना, कष्ट नाही करायला लावायचं बाबा.
हा, युद्धाच्या वेळेस नाही का बाण मारायचे ना, त्यावेळेस ते त्यासाठी इथं असं झोपून असे बाण मारायचे तिकडून. हनुमान दादा भरपूर आहेत आज आपल्यासोबत. ती कळाली.
हाण, हाण, बाई, तू हाण.
ए 1v1 1v1 भाई लोए रश कर दे, भाई लोए रश कर दे.
ओय, हाण तू हाण.
आई शपथ भाई.
अरे इथं इथं मेन कॉन्टेंट आहे तुझं काय चालू?
नाही भाई, खाली वातावरण बघ ना. ए ते येते ना, फोन घेऊन जाते ना तापकीर, ते नेतात भाई. काय
किल्ला बघ केवढा मोठा आहे.
मी तेच म्हणतो की तुम्हाला मग माहिती मला मोठं त्या मला तटबंदी दिलंय अजूनही शाबूत आहे जरा पण काय नाही. तर अशा प्रकारे जग महाराष्ट्रातल्या पाचव्या उंच शिखरावरनं असा असा व्ह्यू दिसतो, असं दृश्य दिसतं सह्याद्रीचं लांब लांबपर्यंत, असं एकदम कोरा ही कोरा. तर अशा प्रकारे तुम्हाला सांगतो, तुम्ही गडावर आले आणि तुमचं पाणी संपलं आणि तुम्हाला जर बिसलरी घ्यायला जर नसेल पटत, आम्हाला पण पटत नाही, 30 रुपयाला घे. त्यामुळं सोपी पद्धती, असं पाण्याची टाकी वगैरे कुठे दिसली, सगळे पाण्याच्या टाक्यात प्यायचंच पाणी असते. आणि जर तुम्हाला घाण वाटलं ना, काय नाही करायचं, सोपं. आईला लयच खोल रे. अय बाबा जायचं मी, मला पावता पण येत नाही. थांब
इथं खोल नाहीच पाणी
राहू दे भावा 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 भावा, राहू दे, काम 25 होईल खरं माहिती.
काय तिकडून करू. तर अशा प्रकारे आपल्याला तिकडून शक्य नाही झालं, आपण तिकडून आपल्याला पावता येत नाही, तिकडून उंच आहे जरा, त्यामुळे आपण इकडं आलोय.
आलं तिकडे घाण पाणी आता
इकडून बघू आता.
तो साफ तरी होतो.
तिकडे साफ करू मग.
हे जाणार आहे आतमध्ये, पडणार आहे.
हे असं सगळं एका बाजूला असं सरकून घ्यायचं काय, आणि बॉटल आहे ना, बॉटल अशी उलटी टाकायची.
बरोबर पुढे पुढे.
ए यार लाल गोळे कसं तिथं
कहा कहा ढूंढा तुझे. हा, आलं बघ. कडक भावा, एक नंबर, एक नंबर रितेश, रितेश एक नंबर.
ऋत्या हे बघ, स्वच्छ पाणी बघ.
घे वरती चल. हा, हे झालं स्वच्छ.
पी आता.
आयुष्यपत कसलं क्लिअर आहे भाई, पाणी लय क्लिअर आहे भाई, बघ ना तू, एक पण काहीच दिसत नाही.
हे बघ हे.
आपण प्रोफेशनल आहे का आधीपासून लहानपणापासून.
आता कंडिशन.
तेच तर. हमने गरिबी देखी.
आता जरा अब थोडी हालत टाईट हो गई है. तर अशा प्रकारे तुम्ही असं बघू शकता, माणसाचे तीन प्रजाती असतात, एक माणूस, एक बाई, आणि हे असले दोन वेगळे. हे जे त्यांना काही दुनियेशी काही घेणं देणं नाही, कुठं जायचं म्हणले की नुसतं बसून राहतात. गडावर येताना ही 4-5 वेळा थकली, ते त्यांना दम्याचा त्रास आहे, बाकी काही नाही. कॅमेरामॅन सुशांत तपकीर सोबत रितेश डोंगरे रिपोर्टिंग. धन्यवाद. आणि हा दुसरा दरवाजा आहे, हे इकडून खालच्या गडाच्या मागच्या बाजूने आलं तर हा दरवाजा लागतो, कोकण दरवाजा नाव आहे. आणि जर तुम्ही इथनं राजगडच्या दिशेने आलात तर तुम्हाला तो मेनवाला दरवाजा, त्या दरवाजाचंही नाव मी तुम्हाला सांगेल थोड्या वेळात. हा जायचं ना. आणि असं तोरणेश्वर म्हणून महादेवाचं मंदिर आहे आणि समोरच देवीचं मंदिर आहे. अलीकडली मूर्ती मला भैरवनाथाची वाटते, काळ भैरवनाथ. आणि पलीकडली सायल्या
गणपतीची.
हा पलीकडली गणपतीची आहे आणि इकडं शिवलिंग आहे. आता डायरेक्ट झोपला सायले, उठ की अरे. ते इकडं आता झोपलाय तिकडं, इकडं हा सायल्या झोपतोय, हा बसलाय, हा पण बसलाय आणि मी पण आता झोपणार आहे. तर do not डिस्टर्बवर फोन टाकायचा, तसं पण कोण फोन करत नाही. मोय मोय. आता तिकडून उठलं असं ते इकडं देवीचं मंदिर आहे, मेघाई देवी मंदिर. बघू आता आत आत तर सगळी शांतता आहे, लोक झोपलेत आत. अरे भाई सिरियसली लोक झोपलेत. आम्ही पण इथं झोपलो होतो, इथं आत लोक झोपलेत. इथं काम चालू आहे. गडाचे 2-3च वैशिष्ट्य आहे. ते मेघाई देवीचं मंदिर आहे आणि तोरणेश्वर महादेवचं मंदिर आहे.
ह्याच्यावर तोरणेश्वर म्हणून.
आणि बुरुज आहेत फक्त, बुरुजा भरपूर आहेत, भरपूर
खाली खाली बघू.
पडले असणार ना ते.
नाही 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 नाही, तिथं काम चालू आहे. तुझी दगडी आहेत.
हे सिमेंटाच्या पायऱ्या, सिमेंटाच्या आहेत का दगडीच आहेत नॉर्मल?
सिमेंटाच्या.
अरे नाही हो ना, इकडं दगड दिसतात ते बघ जरा जरा.
अरे दगडावर सिमेंट आहे पहिला.
आवळा घेतलेला आहे पद्धतशीर.
मी असलं बोलतो भावा.
अरे सुबडे कुठे गेला? रडलं का काय त्याला दिलं नाही म्हणून? लय वाट लागते पण. त्या खांबावर आला ना तुला 1000 रुपये.
चालत म्हणला होता तो, चालत म्हणला होता भावा.
बघ ना खांबावरच आहे.
कसा पण येतोय पण ये.
नाही पण तू चालत म्हणला ना.
नाही.
मग सोबत दादा, कसं वाटलं तुम्हाला आमच्या ब्लॉगमध्ये येऊन आज?
वाईट वाटतं.
का बरं? तुम्ही मागच्या ब्लॉगमध्ये पण आले आणि त्यामुळे आम्हाला व्ह्यूज नाही आले.
तेच त्याच्यामुळे.
हे धडकाय लागले आज, यांचे दिवसच खराब आहे. हे आणि सुशांत तापकीर एवढे पडता पडता वाचले, काय सांगे तुम्हाला, फार असे डोसके फुटूस्तवर फाटे, पडता पडता वाचले.
नाही काय म्हणजे काहीच नाही.
सुबोधनी बॅग घातली होती एवढा वेळ सुबड्यानी. तुम्हाला थांबा दाखवतो.
नाही, मी उतरताना मी आता घेतली अटॅक, नाही चढताना अर्धा होता ना
हे असं काय झालंय सुबड्या, मला समजेना झालंय.
आता वाजले 3:30.
नॉर्मल राहू द्या.
ह्याला भूक लागली लय बेकार. आज जेव्हापासून टाईट होऊन आलाय ना, म्हणजे लूज होऊन आलाय ना, तेव्हापासून
बाय, पाण्याची बाटली घ्या.
तोंड सुटलाय त्याला.
भूक लागली, तोंड सुटलेलं आहे.
बाय, पाण्याची.
मिसळ इज प्रेम. मिसळ कुठेही जावा, काही करा, पण भेटतं का तसं, पण मिसळच खावा.
काम करा.
मिसळ आपली मराठीची संस्कृती आहे. आता डायरेक्ट मिसळ खाऊन डायरेक्ट दिघीत आम्ही प्रकट झालो. काय माहिती कसं काय मिसळ खाल्ली, डोळे बंद केले आणि डायरेक्ट दिघीत प्रकट झालो आम्ही. हे डायरेक्ट घराच्या खाली डायरेक्ट प्रकट झालो. तर अशा प्रकारे आजचा व्लॉग झाला समाप्त. जशा प्रकारे आम्ही आलो घरी तशा प्रकारे व्लॉग होतो समाप्त. आवडला तर मित्रांसोबत शेअर करा, लाईक करा, त्यांना बी घेऊन जावा. तर आता भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. पुढचा व्लॉग कधी येईन काय माहिती, हा पण आलाय 3-4 आठवड्यानंतर आलाय. भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. टाटा, बाय बाय, जय श्रीराम.